श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. तुम्हाला कसे माहिती पडेल की आपण जी पूजापाठ करीत आहोत ती योग्य दिशेस जात आहे की नाही? काही बंधू भगिनींचे हे प्रश्न आहेत की काय आम्ही आमची पूजापाठ साधना योग्य दिशेने करत आहोत की नाही, योग्य व बरोबर मंत्र जप करत आहोत की नाही, कारण आम्हाला काही जाणवत नाही, आमच्याजवळ कोणती शक्तीही नाही आणि नाही आम्हाला कोणते अनुभव होत आहेत. तर बघतो काही लोकांना अनुभवही होतात, लक्षणेही दिसतात की त्यांची पूजापाठ योग्य दिशेने चाललेली आहे, ती त्यांना बरोबर असल्याची वाटत आहे, त्यांच्या देवतेपर्यंत ती पोहोचत आहे. पण बघतो त्यांना हे माहीत नसतं की काय हीच लक्षणे असतात की जेव्हा आम्ही पूजापाठ करतो, मंत्रजाप करतो, तर काय हीच लक्षणे जी सर्वांच्या सोबत घडून येत असतात किंवा मग दिसून येत असतात. जसे की कोणता आजार होतो, तर जोपर्यंत तुम्हाला त्याच्याविषयीची लक्षणे माहीत नसतात तोपर्यंत तुम्ही हे बोलू शकत नाही की त्याला हा आजार झालेला आहे, कारण तुम्हाला त्या आजारांच्या लक्षणांच्या विषयी माहीत नसते. अशाच प्रकारे भक्तो, जेव्हा तुम्ही पूजा करता, पूजापाठ साधना करता, मंत्रजप करता, जोपर्यंत तुम्हाला हे माहीत नसते की जेव्हा आपण पूजापाठ करतो तेव्हा ह्याच गोष्टी, ह्याच घटना घडून येत असतात आपल्यासोबत, ह्या ह्या गोष्टी तुम्हाला दिसून येत असतात, ह्या ह्या गोष्टी ऐकायला येत असतात, तोपर्यंत तुम्ही हे क्लिअर करू शकत नाही की मी योग्य दिशेने जात आहे की नाही, म्हणजेच की माझी जी साधना आहे, पूजापाठ आहे, ती देवतेपर्यंत पोहोचत आहे की नाही. तर बघतो ज्या लोकांना माहीत नसते की त्यांची पूजा योग्य दिशेने चालली आहे किंवा मग ते जे मंत्रजाप करत आहे त्याचे फळ त्यांना प्राप्त होत आहे की नाही, तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कसे तुम्ही हे जाणू शकता की जर तुमच्यासोबत या सर्व गोष्टी घडत असतील तर तुमची पूजापाठ योग्य वाटेने जात आहे, तुम्ही योग्य दिशेने मंत्रजप करत आहात. बघतो आता होते काय की जेव्हा तुम्ही पूजापाठ करता तेव्हा तुमच्यासोबत काही अशा घटना, काही गोष्टी घडून येतात की ज्याने तुम्हाला हे माहीत पडते की तुम्ही योग्य मार्गावर चाललेले आहात, योग्य दिशेवर आहात. जेव्हा जेव्हा तुम्ही मंत्रजप करता, तुम्ही सुरुवात करता कोणत्याही मंत्राची, तर सुरुवातीस तुमचे मन लागत नाही, तुम्हाला थोडे अवघडल्यासारखे वाटू लागते, तुमच्या पायांमध्ये दुखणे जाणवते, तुमचे ध्यान केंद्रित होत नाही. आणि जेव्हा तुम्ही हळूहळू मंत्रजप करण्यास सुरुवात करता आणि जेव्हा तुम्ही हळूहळू मंत्रजप करण्यास सुरुवात करता तेव्हा तुम्हाला हळूहळू सवय होऊन जाते, तुम्हाला आभास होऊन जातो आणि त्याचबरोबर त्या साधनेत, त्या पूजेत तुमचे मन लागण्यास सुरुवात होऊ लागते. हे मन केव्हा लागते की जेव्हा ते मंत्र एका जागृत होण्याच्या अवस्थेमध्ये येऊ लागते तेव्हा तुमचे मन त्या मंत्राला जप करण्यामध्ये लागू लागते. काही वेळा असे पाहिले गेलेले आहे की जसे काही लोकांना हे माहीत नसते की किती माळा त्याने तो मंत्रजप केलेला आहे आणि ते मंत्रजप करत राहतात, करत राहतात.
कारण की त्या मंत्रांची जी ऊर्जा आहे ती योग्य मार्गावर योग्य दिशेने जात आहे. म्हणजेच तुम्ही ज्या पण देवी देवताचा मंत्रजप करत आहात तो त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. आणि जेव्हा तुम्ही मंत्रजप सोडून देता आणि तुम्हाला बरेच दिवस होऊन जातात तर तुम्हाला त्यावेळी असे जाणवू लागते की माझ्या जीवनामधून काहीतरी सुटून गेलेले आहे, एक वेगळेच अजीब असे तुम्हाला वाटू लागते, एक अलगच कोणती शक्ती माझ्यातून निघून गेलेली आहे असे तुम्हाला जाणवू लागते. मग जरी तुम्ही श्री स्वामी समर्थांचा पाठ करत असाल, श्री गुरुदेव दत्तांचा पाठ करत असाल, श्री शिवशंकर महाराजांचा पाठ करत असाल, श्री हरी विष्णू, श्री हनुमान चालिसा किंवा मग कोणी देवी देवताचा पाठ करत असाल, कोणताही पाठ करत असाल आणि जेव्हा तुम्ही मंत्रजप सोडून देता तर तुम्हाला असे जाणवू लागते की कोणत्या ऊर्जेची काही कमी माझ्या आतमध्ये झालेली आहे, माझी पूजापाठ अर्धवट आहे आणि माझ्याकडून काहीतरी सुटत आहे. तर काही लोक अशी असतात जी निरंतर मंत्रजप करत राहतात. जसे एका मंत्राचा जप केला तर त्यानंतर दुसरे मंत्र सुरू करतात, नंतर तिसरे, म्हणजेच की त्याची सवय बनली आहे त्या लोकांना आणि ते त्या मंत्रजपास सोडत नाही, कारण ते त्यांच्या जीवनाचा एक अंश बनलेला आहे. आणि जेव्हा अशी अवस्था त्या मंत्रांची त्यांच्यासोबत होऊन जाते तेव्हा त्या मंत्रांचा परिणाम व प्रभाव हा होतो की जी तुमची ऊर्जा आहे ती योग्य दिशेने जात राहते आणि तुम्हाला खूपच अद्भुत अनुभव करून देत राहते. आणि त्याच शक्तीची कमाल असते, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये जाग येऊ लागते. 3 ते 5 या वेळेत तुम्हाला जाग येऊ लागते. जे लोक साधक आहे, जे लोक पूजापाठ करतात, मंत्रजप करतात, योग्य दिशेमध्ये मंत्रजप करतात, ते एकतर उशिरा झोपत नाहीत, त्यांना आपोआपच त्या दिव्य शक्तीच्या प्रभावाने पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग ही येतेच येते. कारण की बघतो, ब्रह्ममुहूर्त जो असतो त्यामध्ये शक्तीचा जो प्रभाव असतो तो जागृत अवस्थेत असतो आणि त्या शक्ती तुमच्या मंत्रजपाच्या शक्तीशी आपोआपच जोडल्या जात असतात आणि त्यामुळे तुम्हाला ती शक्ती या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेत उठवीत असते. यासाठीच बोलले जाते की तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये कोणतेही पूजापाठ कराल, मंत्रजप कराल, साधना कराल, ती खूपच लवकर सिद्ध होते, कारण त्यावेळी ह्या शक्ती जागृत अवस्थेत असतात. तसेच काही लोक जेव्हा पूजापाठ मंत्रजप करत राहतात तेव्हा त्यांना काही मंदिरे दिसू लागतात, काही धार्मिक स्थळे त्यांना दिसू लागतात की ज्या ठिकाणी ते कधीच गेलेले नसतील. काही अशा मूर्ती त्यांना दिसू लागतात ज्या प्रश्नांची ते उत्तरे शोधत राहतात, शोधत राहतात की मला असे का दिसून येत राहिले आहे. तर अशी लोकं ही याचेच प्रतीक ठरलेले असतात की ते जे काही पूजापाठ करत आहे, साधना व मंत्रजप करत आहे, ती त्यांची पूजापाठ व मंत्रजप साधना योग्य दिशेने जात आहे. आणि जेव्हा तुम्ही अशी योग्य दिशेस पूजा करता तेव्हा तुमच्यामध्ये धर्म आणि अधर्मातील गोष्टींना व घटनांना ओळखण्याची, त्यांना पारखण्याची जी शक्ती आहे, ताकद व ऊर्जा आहे, ती त्यांची अत्याधिक प्रमाणात वाढू लागते. आता बघतो येथे धर्म आणि अधर्म याचा अर्थ हा होतो की तुम्ही जाणून जाऊ शकता की योग्य काय आहे व अयोग्य काय आहे. तुम्ही अगदी योग्य व चांगल्या प्रकारे एखाद्याला समजावू शकता, खात्री देऊ शकता की हे जे काही काम आहे ते कितपत योग्य व अचूक आहे या धर्माच्या नजरेने आणि कोणते चुकीचे अधर्माच्या नजरेने आहे. म्हणजेच अगदी आध्यात्मिक स्वरूपात त्या कामाचा समतोलपणा तुम्हाला समजून येऊ लागतो. जसे की एक छोटेसे उदाहरण मी तुम्हाला इथे सांगू इच्छितोय, लक्ष देऊन ऐका बघतो, फारच सुंदर माहिती आहे. तुमचे लग्न झालेले आहे, तुमचे आई-वडील घराच्या खोलीत वा बाहेर अंगणात बसलेले आहेत, तुमची पत्नी व मुले टीव्ही पाहत आहे आणि तुम्ही त्यांच्यासोबत बसला आहात आणि अचानक तुम्हाला असे वाटू लागते की तुमचा जो धर्म तुम्हाला सांगतोय की मला माझ्या आईवडिलांना काहीतरी वेळ दिला पाहिजे, त्यांच्याशी थोडे बोलले पाहिजे, त्यांचे हातपाय चेपून दिले पाहिजे. तर बघतो हे सर्व त्याच लोकांच्या सोबत होते जे लोक कोणत्या देवतेची पूजापाठ करत असतात आणि त्या देवतेची सकारात्मक ऊर्जेचा अंश त्यांच्यात उतरलेला असतो. किंवा मग कोणा गरीब लाचार व्यक्तीला तुम्ही पाहता तर तुम्हाला असे वाटू लागते की यासाठी मी काहीतरी मदत करेल. तर अशा प्रकारच्या तुमच्या धर्माचा जो पल्ला आहे तो एवढा मजबूत होऊन जातो की बरे आणि वाईट हे जे काही आहे त्यास ओळखण्याची जी शक्ती आहे ती तुमची शक्ती मजबूत होऊन जाते. तसेच बघतो ज्या लोकांची पूजापाठ योग्य दिशेने जात आहे त्यांना पवित्र राहणे अतिप्रिय वाटत असते. सकाळी लवकर उठून साफ व सुंदर कपडे घालणे, घरातील मंदिर साफ करणे, त्यांना अशुद्धता अजिबात आवडत नाही. आणि अशी लोक जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या विषयी, घटनेच्या विषयी जेव्हा विचार करू लागते तेव्हा ती अगदी आपल्या अंतःकरणापासून विचार करण्यास सुरुवात करते. त्यांच्यामध्ये एक दयेचा भाव उत्पन्न होत असतो. कोणा दुसऱ्या व्यक्तीस, प्राणी मात्रास जेव्हा ते दुःखात पाहतात, अडचणीत पाहतात, पीडित असल्याचे पाहतात, तर त्यांना स्वतःलाही त्यांच्यावरील त्या प्रसंगांविषयी त्यांनाही फार मोठे दुःख वाटू लागते. कारण त्यांच्यामध्ये त्या ईश्वरीय शक्तीची तरंगे असतात, जी त्या देवतेच्या शक्तीची सकारात्मक तरंगे असतात. तर बघतो ही काही अशी कारणे, घटना व लक्षणे आहेत ज्या तुमच्यासोबत घडून येत असतात, ज्यांना तुम्ही जाणून हे माहीत करून घेऊ शकता की तुमची जी पूजापाठ आहे, मंत्रजप आहे, साधना आहे, ती तुमच्या इष्टदेवतेपर्यंत योग्य दिशेने पोहोचत आहे की नाही. फक्त मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती खूपच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.